बँक देणार ग्राहकांना क्यू आर कोडची सुविधा त्रेसष्ट शाखांचा कारभार एकशे एकाहत्तर कर्मचाऱ्यांवर आगामी वर्षात जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत विविध कर्ज योजना राबविण्यात येणार आहेत तर ग्राहकांच्या सेवेसाठी लवकरच क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे अशी माहिती माजी मंत्री बँकेचे अध्यक्ष भास्करराव पाटील खदगावकर यांनी दिली दरम्यान अनेक वर्षापासून बँकेतील पद भरती बंद असल्याने जिल्ह्याभरात बँकेचे त्रेसष्ट शाखांचा कारभार एकशे एकाहत्तर कर्मचाऱ्यांवर तुटपुंजा बळावर चालतं असल्याची माहिती याबाबत देण्यात आली गेल्या दोन वर्षामध्ये नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सर्वच क्षेत्रामध्ये अतिशय प्रगती केलेली आहे आता नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मराठवाड्यामध्ये नंबर दोनची बँक आहे आमच्या ठेवी पंच्याहत्तर कोटीनं वाढलेल्या आहेत तीन कोटी बेचाळीस लाखाची वाढ झाली आणि आम्ही यावर्षी चोवीस पंचवीस मध्ये चारशे पन्नास कोटीचं शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं बँकेची गुंतवणुकीमध्येही वाढ झालेली आहे एकशे चौवेचाळीस कोटी बँकेची संचित तोटा कोटीने कमी झालेलं आहे तेहतीस कोटी सदतीस लाखांनी आणि एन पी ए देखील वन पॉईंट नाईन थ्रीनं कमी झालेलं आहे आणि आमचं मार्चमध्ये आम्ही पंधराच्या खाली आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही नक्की आणू अनिष्ट तफावती दोन कोटी पाच लाखांनी कमी झालेली आहे आपण काही नवीन धोरण स्वीकारलेले आहेत त्यामध्ये गोल्ड लोन देण्याची व्यवस्था आता आपल्या बँकेमध्ये कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आपण करतोय तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी गोल्ड लोन देण्याची व्यवस्था असेल मीडियम कर्ज ट्रॅक्टरसाठी वगैरे आपण बंद केलेलो होतं मधल्या काळामध्ये पण आता आपण ट्रॅक्टरसाठी ट्रॉली नांगर ह्यासाठी शेतकऱ्याला कर आम्ही कर्ज वाटप करणार आहोत घर कर्ज देखील देण्याचा एक अतिशय चांगला निर्णय आम्ही घेतलेला आहे घरासाठी देखील आम्ही कर्ज देतोय आता नव्यानं आपण क्यू आर सिस्टम आपल्याकडे डेव्हलप करतो आहे म्हणजे आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला देखील क्यू आरनं आर्थिक व्यवहार करता येतील अशा प्रकारे आमची खूप चांगली प्रगती होत आहे आणि याच्यामध्ये अजून प्रगती करण्याचा आमचा सगळ्याचा प्रयत्न